मोदी सरकारच्या अनेक निर्णयाचे सोलापुरात होळी. भाजपचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विविध निर्णयाच्या माध्यमातून देशातील जनतेला त्रास देण्याचे काम गेल्या 10 वर्षापासून करत असल्याने होळीच्या निमित्ताने सोलापूर शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या निर्णयाची होळी करण्यात आली. यावेळी शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्यासह सिद्धाराम चाकोते, गणेश डोंगरे, विनोद भोसले, तिरुपती परकीपंडला यांच्यासह महिला आघाडीच्या शहराध्यक्षा प्रमिला तुपलवंडे यांच्यासह पदाधिकारी देखील उपस्थित होते.
गेल्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारने अनेक लोकांना आश्वासन दिले. शेतकऱ्याची हमी भाव असेल, पेट्रोल महाग असेल, डिझेल महाग असेल, युवकांना नोकऱ्या देणं, बेरोजगार असेल, अशा सर्व आम्ही ह्या ठिकाणी मोदी सरकारने जी घोषणा दिली त्याची ह्या ठिकाणी होळी केलेली आहे. होळी त्योहार करताना ज्याप्रमाणे रावणाचं धन दिलं जातं त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी होळीमार्फत ज्या मोदी सरकारने लोकांना हमी दिली त्या हमी न केल्यामुळे त्याची ह्या ठिकाणी होळी केलेली आहे. त्यामुळे होळीच्या संदेशातून त्यांची ह्या ठिकाणी आज होळी झालेली आहे.